सकाळचे वाजलेत 8, तर आवरून वगैरे सगळं झालंय. परी सुद्धा आवरले. परी बघू. तर परी सुद्धा ना छान आवरले. आणि इतकं पाऊस पडला रात्री 12-1 वाजेपर्यंत भरपूर असा पाऊस. चिंता लागली होती आपल्या बांधकामाची, पण अगदी सगळं व्यवस्थित आहे असं आहे. सकाळ सकाळी ना लवकर असं बांधकाम केल्यामुळं पूर्ण ते हडकून गेलेलं, त्यामुळं काही इतका प्रॉब्लेम आला नाही. इथं आईचं चाललंय स्वयंपाक करणं. तर आई म्हणते की आज ना जे आपलं माडग्याचं हुलगं असतं ना छोट्यावाला तांबडं, तर त्याची आज ना त्या हुलग्याची भाजीची रेसिपी दाखवायची. आणि ती पातळ भाकरीबरोबर खास म्हणजे कडक भाकरीवर इतकं भारी लागतं, खूप छान. तर आई आहे ना आधी त्या हुलग्याला पूर्ण भाजून वगैरे घेतली होती आणि कुकरला लावले. आणि जेव्हा ती भाजी करते त्यावेळेस आईची रेसिपी ना मी शेअर करणार आहे तुमच्याशी.
आता हुलगे भाजून शिजवून घेतले. आता आपण थोडं मोठं मोठं कांडून घ्यायचं. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण कांद्याला घालून कांदा फोडणी द्यायचं.
आता ना हुलग्यासाठी ही हिरवी मिरची आणि त्याच्यामध्येच मीठ आणि लसूण घेतलंय. हे आता मिक्सरमध्ये बारीक करायचं. आधी जेव्हा मिक्सर नव्हतं तेव्हा कशात करायचे सांग बघू?
खलबत्त्यात.
खलबत्त्यात करायची. जेव्हा आम्ही लहान होतो ना, आई असं उकळा किंवा खलबत्त्यात बारीक करून घ्यायची. आणि जेवणासाठी वाटाण्याची पण आमटी करणार आहे ते त्या पद्धतीनं. आणि हुलगा, तर मी हुलग्याचीच रेसिपी दाखवणार आहे आज. तर आता हे मी जाऊन मिक्सरला बारीक करून येते. किचन तिकडे आहे, मिक्सर पण तिकडे आहे, तर तिथे जाऊन हे दोन्ही बारीक करून येते. आणि आधी ना ह्याला छान असं भाजून घेतलं एकसारखं आणि आपलं कुकरच्या शिट्ट्या काढून घेतल्या. मिक्सरच्या भांड्याचा ना मला अंदाज लागला नाही, तर <laughs> खूपच जरा बारीक झालंय, पण तुम्ही मोठं करा बरं का. तर असे थोडे दाणे ठेवायचे. तर माझ्याकडनं जरा लईच बारीक झालंय, समजून घ्या. आणि काय होतंय, हा ठेव के ना हा.
पोळल.
आणि काय होतंय माहितीये का, प्रत्येकाच्या मिक्सरचा अंदाज जरा वेगळा असतो. जसं कसं माझ्या मिक्सरचा एक दोन जरी घाणा केला तरी पण लवकर बारीक होत नाही. मग त्या अंदाजानं केले, थोडंसं नॉर्मल बारीक झालंय, पण काही हरकत नाही. पण तुम्ही थोडंसं मोठं ठेवा. आणि आपलं हे वाटण, लसूण आणि हिरवी मिरची आणि मीठ घातलं ह्याच्यामध्ये. तर चला, तर ह्याच्यासाठी कांदा वगैरे चिरला केलं, तर कशी करते बघू. तर आपल्या हुलग्यासाठी ना जितकं पाहिजे तितकं तेल. आणि जो ह्याचा कढीपत्ता आहे का दुकानातला, खूप फ्रेश असा आणि चांगला कढीपत्ता आहे. आणि जिरे मोहरी घातले आईनं, कढीपत्ता आणि कांदा.
मुलगा खात होतो, मूग खात होतो, मटकी खात होतो, सगळं भाजी वांगे, बटाटे.
मागचं सगळं. तू याचं झाड भेटत आहे कसं असतंय?
शेतात आले ना तिकडं.
असायचं.
चवळी असायची, मुलगा असायचं, मूग असायचं, सगळं असायचं.
चाललंय कांदा परतायचा आईचं. आंब्याचं झाड छान फुटलं दुकानातलं. तर एकसारखं एकसारखं कांदा आईनं छान असं परतून घेतलंय. परत हे आपलं मिरचीचं वाटण, ह्याच्यामध्ये लसूण, मीठ आणि हे हिरवी मिरची.
आणि माझ्याकडनं एवढी चूक झाली, लईच बारीक झाले. तुमचं मिक्सरचं ब्लेड चांगलं आहे बाई ह्या भांड्याचं.
मोठं लागतं ना पीठ केली आहे ना ते करायचं की.
कसं सांगते आई माझी, असू दे आता.
माडगं माडगं करा झालंय माडगं.
माडग.
माडगं करते ना.
ए नको आता, त्याला आधीच हिरवी मिरची बारीक केली ना मी. समजून घेतात म्हणजे सगळे गोडताई, राहू दे. आणि ह्याला आता परतून घ्यायचं आणि वरून हिरवी परत आता परत हिरवी कोथिंबीर घालायची छान. एक नंबर वास तर छान सुटलाय, चव तर कुठं जात नाही.
ते पान.
पाऊस भरपूर पडला, रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. आईनं पुसून पुसून सगळं हुलगा घेतलं.
हळद.
हळद.
आणि
आणि एकसारखं परतून घ्यायचं. एकसारखं आपलं हुलगं परतून घेतल्यावर बघा कलर एक नंबर आलाय मस्त. मिरची मिरची तिखट आहे बघ. आणि वरून कोथिंबीर बघू शकता, एक नंबर. बारीक असून पण हुलगं छान लागतंय आणि छान पण दिसतंय का ताई काय. <laughs> तर भाजी झाली आपली हुलग्याची तयार. आता पटकन आम्ही दोघे चपात्या वगैरे लाटून घेतो. आणि इथं आईने वाटाण्याची भाजी पण करून घेतली. चला, कशी वाटली माझ्या आईच्या हातची रेसिपी ते पण सांगा. आणि ताई तुला सगळे त्यांच्यातर्फे नमस्कार बोलतात बरं का.
हा, धन्यवाद.
तर अण्णांना दूध घेऊन आलेले दुकानात, तर मी आणि परी दोघी आलोय. तर अण्णांच्या जागी बसले परी, तर तिकडे अण्णांना पाठीमागं दूध आणि बिस्किट खातात. तर चला म्हणलं तोपर्यंत आपलं दुकान सांभाळा. तर आपलं दुकान कसं आहे ते तुम्हाला दाखवते. इथं बसले परी आणि हे आहे आपलं मेन काउंटर. जेव्हा कोरोना होता तेव्हा डिस्टन्स पाहिजे होतं बरं का, तर ह्याच्या पुढे एक होतं, तर ते आता आपण काढलोय. आणि जे एवढं आहे ही फळी, तर इतकं डिस्टन्स अजूनही ठेवलंय आणि ठेवलेलंच बरं बरं का. तर इथे अंडे वगैरे असतात, तर अंड्याचं प्रमाण कमी झालंय, भरपूर असे अंडे असतात. आणि इथं खाया प्यायचं सामान, जे काही चॉकलेट्स वगैरे असतात ते. हा होय की, अंडे लवकर जातात ना. आणि इथं सगळे शॅम्पू, परत आपलं खायचं काय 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 काय, जसं की काश्मीर मिठ्ठा, बिल्डर. हे बिल्डर आहे ना, आमच्या लहानपणी असायचं खाण्यासाठी. तर हे बिल्डर, वेगवेगळे शॅम्पू, छोट्या छोट्या पाऊचमध्ये चहापत्ती, तर 5 रुपयेवाली चहापत्ती. आम्ही जेव्हा दुकानात बसायचे लहानपणी तेव्हा हे परिवार चहापत्ती मी 1 रुपयाला विकायची. अजून एक असायची सोसायटी चहापत्ती, ते आता दिसत नाही कुठं. परत असे छोटे झेंडूबाम, पितांबरी. आणि ती सोसायटी चहापत्ती नाही का आता?
राहतंय.
हा.
परंतु इथे हे चालतंय.
हे का? आणि कॉपी, जे जे छोटे वस्तू आहेत ना, जसं की फेविकॉल, परत सगळे मसाले, पनीर मसाला सकट आहे 5 रुपयेवाला, पावभाजीचा मसाला आहे, गरम मसाला, मीठ मसाला, परत लसूण आल्याची पेस्ट, हळद, धने पावडर, सगळे मसाले. आणि जसं की इथं वर यूज अँड थ्रोचे वाले ग्लास, ताटं, वाट्या. आणि तुम्हाला विशेष म्हणजे सोलापूरची भाकरी तर वर आहे. आता मला ते काय दिसत नाही, दाखवायलेत नाही. इथं वरती सगळं भाकरी आहेत, नको काढू, तुटतेत. आणि हे उन्हाळ्यात अण्णांना आपलं कूलर आणि इथं मीठ आणि नारळ वगैरे सोलायला ही मशीन. ह्याच्यात काय अण्णा हे?
पाणी.
पाणी आणि नारळ. नारळ भरपूर चालते तिथं. आणि असे नारळ आहेत. आणखी इथलं सगळं माल संपलंय. इथं ना उभा राहायला जागा नसते इतकं असं तेलाचे असे पॉकेट असतात, मोठमोठे बॉक्स तेलाचे असतात, परत असे गुळाचे ढेप असतात. तर आणखीन अण्णांना माल भरायचा आहे. आणि भरपूर असे अगरबत्ती, परत आपलं कोल्ड काय काय पाहिजे ते सगळं फुल्ल भरलेलं असतंय. पण आता आपल्याला भरायचं आहे माल भरपूर. आणि आपलं फ्रीजर, तर फ्रीजरमध्ये आपलं सगळं पेय आहे, जसं की पॉकेट दुधाचे वगैरे. तर इथं जास्त गोविंद दूध चालतंय. मोठे पॉकेट, छोटे पॉकेट, हे बरं आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळं पाणी, चॉकलेट आणि इथं सगळं काय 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 आपल्याला सामान लागतंय, जे गरजेचं ग्रोसरी आहे का ते सगळं ग्रोसरी. आणि हे जे काय आपल्याला लागतं ते सगळं हेच आहे. आणि सगळ्यात फेमस सोलापुरी शेंगदाण्याची चटणी. तरी चटणी खूप जाते बरं का, चटणी आणि भाकरी. तर लोक चटणी, भाकरी, दही खातात. आणि हे खारी, तर या खारला आमच्या इकडे बरं का तुम्हाला खास सांगते, तर ह्याला समोसे बोलतात, कारण की ह्याला समोस्याचा आकार असतो म्हणून समोसा म्हणतो आम्ही ह्याला. हो का, समोस्याचा आकार असतो, ह्याच्यावरती साखर वगैरे लावलेली असते. तरी सोलापूरचं हे पण फेमस आहे बरं का हे समोसे. चहाबरोबर खायचं समोसे, जसं की आपली खारी असते सेम तसंच. ब्रश वगैरे असं काय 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 आहे बरंच. आणि इथं सुद्धा दुकानाच्या पाठीमागं एक रूम आहे, तर इथं पण ना असं बांबू वगैरे काय काय. आणि इथंच ना आपलं बाथरूम वगैरे सगळं आहे बरं का. इथल्या इथं सगळं सोय, इन्व्हर्टर आणि आपली आई अंबाबाई मेन. तर आमच्या अण्णांची कुलस्वामिनी. <laughs> इथलं पण काय काय लय कमी झालंय सगळं, तांदूळ, डाळ्या सगळं इथं ठिके असतात, तर सगळं भरायचंय. तर हे चिरमुरे चिरमुऱ्याचं ठिक. आणि इथं ताईला अण्णा दुपारचं थोडंसं आराम करण्यासाठी असं एक रूम केले प्रॉपर, म्हणजे जास्तीचं जर आपलं सामान असेल तर इथं ठेवतो आम्ही. तर एकदम आता माल भरलं की हे सगळं अर्ध पॅक होतं, पूर्ण अर्ध पॅक होतं. आता हे सगळे छोटीशी रूम आहे. परी, सई, स्वरा, अक्षू, माझ्या बहिणीची मुलं सगळ्या दुकानात आले की इथं दंगा मस्ती करतात. आणि इथूनच ना आपले श्रद्धूचे पप्पा काय करतात दिसते. इथंच भाऊची शाळा आहे, अगदी जवळच त्याची शाळा आहे. खिडकीतून दिसतं शाळा भरली नाही भरली सगळं. आणि आपले महाराज. तर बाहेरचं थोडं परिसर दाखवते. तर ही आहे आपली गाडी. तर काल बाहेर गेलेली, तर ही गाडी झाली घाण. तर आता ह्याला धुवायचं म्हणून ह्याला भाऊना कवर नाही घातला. तर छान आंब्याचं झाड आहे, परत पारिजातकाचं झाड आहे, छान कढीपत्ता आहे. तर तिथं गाडी असल्यामुळे जाता येत नाही. चिक्कू आहे, भरपूर असं गुलाब लागणारं गुलाबाचं झाड आहे, तिथे एक कढीपत्ता आहे. आणि आपल्या दुकानचं लागणारं जे जे काय आहे ते इथं पण आहे बरं का. स्क्रॅपचं माल वगैरे सगळं इथे. तर जातेच मी आता इथं. आणि इथं पण दुकानचं जे जे आपले रिकामे डबडे, जसं की आता बघा मी भरण्या, जे आपल्या मळ्यातल्या आत्या लोकांना मी भरण्या देत असते नेहमी, ते बोलतात आणा अश्विनी, तर मी नेत असते. चांगल्या चांगल्या अशा भरण्या असते. ही भाऊची शाळा जवळ आहे अगदी, आणि मी शिकले शाळा. झाडांची आवड ना सगळ्यालाच आहे घरात. कमी जागेत भरपूर अशी झाडं लावलात, फळांची मेन कढीपत्त्याची वगैरे झाडं लावलेत. आणि असं पेस आहे इथं आपल्या दुकानच्या समोर, तिथं दाखवायला असते. भरपूर अशी माणसं आहेत आणि दुकानच्या पुढं भरपूर असं ना जागा आहे बरं का, अंगण म्हटल्या टाईप, ताईला रांगोळी घालायला वगैरे गेट वगैरे आहे. आणि आपले जे गाड्या असतात, काय गाड्या इथं असतात, काय गाड्या तिथं असतात. तर जितकं पुरेल तितकं इथं लावतात बरं का गाड्या. आणि इथं वरती जायला जिना आहे, ते पण दाखवते. आणि दुकानामध्ये पण बोर आहे, तर ह्याच बोरचं कनेक्शन घरी पण आहे, इथं पण आहे. आणि घरी पण सेपरेट बोर आहेत, म्हणजे एकूण 2 बोर आहेत पाण्याचे आपले. तर हे मीच विणलेले पडदा, जे तोरण आहे दरवाजाचं, मीच विणून दिलेले आईला. तर हे आपलं एंट्री घ्यायचं आतून. आणि हे आहे जिना, दुकानचा आपला जिना. तर परिसर मस्त, मुलं खेळतायत इथं पटांगण. आणि ह्या आमच्या शाळेच्या पाठीमागं हे कॉलेज आहे इंजिनिअरिंग. आणि हे बघा जिना. पूर्ण परिसर असा आहे. आणि दुकानच्या समोर असं पत्रे मारलेले आहेत खाली. आणि असं नारळाचं झाड, परत आपलं उंबऱ्याचं झाड, बदामाचं झाड लावले अण्णा ताईनं. छान जोपासना पण मस्त केले, झाडं पण छान फुटलेत. एकूण 3 नारळाचे झाड आहेत एवढ्या जागेत. इथं पण एक नारळाचं झाड, इथं पण एक बदामाचं झाड, परत सीताफळाचं झाड आहे. आपण जो 12 महिने शेवगा खातो ते शेवगा कट केले, तर हे शेवग्याचं झाड आहे. शेवग्याचं झाड, वेगवेगळ्या फुलांची झाडं बघा, कमी जागेत भरपूर असं ना अशी फुलांची झाडं लावले त्यांनी. आंबा एक नंबर फुटलाय. ते पांढरं फुल मला खूप आवडलं, एकदम अट्रॅक्ट दिसतं मस्त.
तर असं आपल्या दुकानाचा परिसर आहे, गिरेक येत आहेत आणि दुकानच्या पुढचं पूर्ण आपलं परिसर. परूबाई आली मागे माझ्या. हाय परू, चला जाऊ खाली, चला. तर असं आहे बरं का आपलं दुकान. आणि काय होतंय, जे चटरपटर माल असतं ते भाऊ किंवा अण्णा गाडीवरती जेव्हा सिटीत जातात त्यावेळेस आणतात. जसं की अंडे वगैरे जे जे छटर छुटर माल आहे ते आणतात. जे आता मी तुम्हाला बोललेलं हे नाही ते नाही जास्तीच्या प्रमाणात, ते काय करतात, एकदाच एक मोठी गाडी सांगतात आणि भरपूर असं माल, भरपूर म्हणजे किमान 5-6 महिने तर हालू नये, अण्णांना त्रास होऊ नये. आता शाळा चालू व्हायच्या अगोदर भाऊ काय करतो, सगळं माल एकदम भरतो. मग त्यावेळेस ना मग ते सोपं पडतं आणायला. ते माल आता मला वाटतं उद्या परवा भरेल आणि भरपूर असं मोठ्या रकमेचं ते माल असतं आणि त्यामुळे ते दोघं जातात. मग त्यावेळेस लावालावी वगैरे ह्यांचं काम असतं. पावसाच्या अगोदर हे सगळं आता हे करून घेणार आहे. आणि प्लस आपल्या घराचं पण काम चालू आहे, तिकडं पण जायचं इकडं पण यायचं, थोडंसं दोन्ही ना मेळ बसून झाले. खूप जवळ शाळा आहे, मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवणार आहे माझी शाळा. मी इथं शिकले, मी माझी हातीची बहीण आणि माझा भाऊ इथं शिकून इथं शाळेला नोकरी लागला, हे गर्वाची गोष्ट आहे बरं का. आणि आपलं घर पण इथनंच आहे, जवळच आहे, तुम्हाला दाखवते इथनं सगळ्या गोष्टी खूप जवळ आहेत बरं का. जे समोरचं बांधकाम दिसतं हो का, आपलं घर इतकं जवळ आहे. ते वरचं जे बांधकाम चालू आहे ते आपलंच घर आहे. फक्त एक पुढं एक रस्ताच मध्ये येतं, बाकीचं काही नाही. खूप जवळ आहे, पण ये जा ये जा तर होणारच. खाली उतरावं लागतं, चढावं लागतं, मग घरी येते अण्णा, मग दुकान येतात. असं जे दिवसभर असं थोडंसं हेलपाटा चालू असते. आणि भाऊ तिथं काय तर करते गच्चीवर, तुम्हाला दिसते की नाही माहित नाही, पण त्याचं काहीतरी काम चालू आहे. चला परू, मी जाऊ घरी. आमच्या इथं ना एक गाडी येते अण्णांची ओळखीचे, म्हणजे कायमचे कस्टमर आहेत आपल्या दुकानातले. आणि तिथे गरम गरम लगेच आपल्या समोर समोसा आणि चटणी बनवून देतात. तर अण्णांचा फोन आला होता, तर मी लगेच तिकडे जाऊन असं समोसे आणले आणि इतकी क्रिस्पी मस्त समोसे आहेत. त्या दिवशी चटणी नव्हती, तर आज ना अण्णा असं बाटलीमध्ये ना चटणी घेऊन ठेवलेत, कारण की तिथं आम्ही गेलोच नव्हतो. जेव्हा मी दुकानातून आले त्यावेळेस बहुतेक ते गाडा आला असेल. तर गरम गरम असे समोसे आहेत. तर मी परी, आईचं सोमवार आहे नाही का, तर आईचं सोमवार आहे आणि भाऊ आता जस्ट जेवले, तर मस्तपैकी आता खाऊन घेतो.
अण्णा खाली.
कसं आहे टेस्ट? अण्णा खाल्ले असतील की. टेस्ट कसं आहे? सई छान ना? त्यात टाकायचं असतंय. तर इथं मी थोडंसं झोपले होते आणि दुपारचं जेवण वगैरे झालंय. मम्मी इतकं छान स्वयंपाक केलंय, वाटाण्याची भाजी आहे, कढी आहे, भात आहे, हा हा हुलग्याची भाजी, चपाती, भाकरी सगळं आहे. सगळं सोडून ह्या दोघे बहिणी बहिणीचं काय चाललंय, आवाज येते बघते. तर ह्यांची भेळची तयारी चालू आहे. एक कापून देते, एक रेडी करते. सई बहिण कांदा कापले, परी बहिण काय काय टमॅटो टमॅटो लिंबू काय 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 चालू आहे. भेळ बनवण्यात एक्सपर्ट आहे.
सापडा ना गं. आणि मम्मी झोपलीये.
चिंच. मम्मू झोपल्या, मम्मू नको उठो. काय चिंचेची वाटीच मला पण नाही सापडत.
नाही, हा, नाही.
हे घाल, लिंबू घाल, थोडंसं लिंबू पिळू, जास्त नको पिळू.
तिथं असेल का गं?
नाही.
आणि नॉर्मल मीठ टाक काय.
हा मम्मी.
आता तुम्ही हा राडा केलाय, तुम्ही काढाय सगळं. काय बघू काढायचा काय. कोथिंबीर पाहिजे का?
कुठं आहे?
फ्रीज मध्ये आणतो का तुला?
नाहीतर आण.
ओके. इथं सई परीचं भेळ करणं चालू आहे. तर परी हाताखाली हाताखाली सगळं देते आणि सई सगळं बनवले आणि बरंच असं मला काम वाढवून ठेवले. हे सगळं काढायचंय मला. फ्रीज मधलं सॉस ना सॉस सगळं हुडकून आणलंय. आता तुम्ही दोघे संपवायचं सई. ते थांब, ते डोक्यात काय लागलंय? नाही नाही बाबा, मी जेवून झोपले होते. माझ्या आईनं खूप छान छान बनवलेलं, मी ते खाल्लंय. आ <laughs> तर जवळून दाखवूया ह्यांचं भेळ. दिसायला तर यम्मी झालंय. अण्णा देऊन ते दुकानात.
तरी
आ मम्मूचं सोमवार आहे, अण्णांना तेवढं देऊन ये. काय कसं झालंय?
खूप छान झाले.
परी, तू टेस्ट करून सांगू कसं झालंय. हे सगळं पसारा काढायचा होता मला पहिल्या.
छान झाले.
तिखट झालंय काय?
तिखट नाही केली तर.
नाही ना, दुकानात देऊन ये अण्णांना पहिल्या.
हा.
चला तर ह्यांचं आता ह्यांना खाऊ दे. आणि अण्णांसाठी डब्यात, ए बास बास पिल्लू बास, तेवढंच अण्णांना बास बास.
खात नाही अण्णा.
तर अण्णांना डब्यात घेऊन चालली परूबाई.
जेवले अण्णा.
थोडं टेस्ट बघायला कसं केलंय, काय केलं आणि कसं झालंय विचारू नये. आणि तसं आहे बाई कंटिन्यू. आता हे सगळं मी काढणार आता मसाल्याचा डबा, सॉस वगैरे नेऊन ठेवते तिकडे फ्रीजमध्ये. संध्याकाळचे 6:30 वाजलेत. आज आपले गौंडी लोकांना इतकं काम केले म्हणजे बऱ्यापैकी छान असं प्लास्टर केले बरं का. काल कसं पावसाने किती असं भीतीदायक वातावरण होतं, कारण की आपलं थोडंसं प्लास्टर झालेलं आणि पाऊस आतल्या बाजूने झालं होतं बरं का आपल्या पॅरापेटला. तर बरेच अशी घाण पडली होती. इथं अण्णांची चालले साफसफाई, इथं माझी आत, कारण की जे आपण बाहेरून आत बाहेर करतो इतकं सिमेंट आणि ते पायदळीना वाळू येते. दररोजच्या दररोज क्लीन केलं तरच बरं वाटते बरं का. तर बाहेर अण्णांची साफसफाई चालू आहे, इथं आत माझी चालू आहे. आणि जितकं घर साफसफाई करेल तितकं आपल्या पायाला बरं आहे, नाहीतर इतकं ना ते टोचल्यागत होतं आणि पायाला एक वेगळंच असं काहीतरी वाटतं. त्यामुळे दररोजच्या दररोज सकाळ संध्याकाळ आमची क्लिनिंग चालूच असते बरं का. आणि बांधकाम चालू झाल्यापासून सगळ्यांनाच कामे लागलेत बरं का. तर भाऊला पण दिवसभर शाळेत काम होतं. आता कसं आहे माहितीये का, 10वीचा रिझल्ट लागल्यापासून ऑफिस उघडं ठेवावं लागतं आणि सगळे शिक्षक येतात आणि कंपल्सरी जावं लागतं बरं का. तर तोही शाळेतनं आल्या याला कामाला लागलाय. अण्णांनी काढून गेलेलं त्यांना जेवढं शक्य होतं तेवढं, पण बरंच असं डीपमध्ये क्लिनिंग भाऊ करत होता बरं का. तर त्याचं ना पूर्ण काढणं चाललंय. तसंच ना माझे पण तिकडे त्याला मदत थोडीशी चालली आहे बरं का. कारण की जी काही वाळू आहे म्हणलं की ती म्हणजे वेस्टेज जाण्यापेक्षा आपलं काहीतरी काय उपयोग करून घ्यावं. जसं की जिथे जिथं काही ठिकाणी डबरं आहे तिथे तिथे त्याचं भरणं चालू आहे. इथं माझे सुद्धा आपलं म्हणजे क्लिनिंग चालू आहे. म्हणजे जितकं आपण क्लिनिंग करणार तितकं आपल्या दुसऱ्या दिवशी थोडंसं काम पडतं. हा बाबा दुसऱ्या दिवशी गौंडे येणारच आहेत, पण डबल डबल घाण पडण्यापेक्षा दररोजच्या दररोज काढलं की थोडंसं काम सोपं होतं. जे जे झाडाच्या बुडात वगैरे पडलं होतं ते सुद्धा त्याचं काढणं चालू आहे. मला वाटतं बाकीची सगळी झाडं तोडली, स्वस्तिकचं वगैरे जे काही असं नॉर्मल आपल्या देवाला फुलं लागतात ती झाडं ठेवले. ताई पण आले दुकानातून दमून दमून, येताना एक भरणी आणले. त्या भरणीत काय आणले मला माहित नाही. तर तिला म्हणलं तू आता बस. तर आमची इथं चालले साफसफाई. परीचे तर लुडबुड तुम्हाला माहितीच असते, परी करते इकडे लुडबुड.
तर बऱ्यापैकी आज गिलाव करून घेतले बरं का. आणि जे जे आपलं डॅमेज आहे ते ते सगळं ना पाडापाडी करून आपलं पूर्ण गिलाव करून घ्यायचं आहे. आणि काय होतंय, पावसाच्या आत ह्या गोष्टी करून घेतलं की सोपं पडते. जसं की 2 दिवसापूर्वी पाऊस आलेला, अक्षरशः पोटात वारं शिरलेलं बरं का. आणि भाऊचा शाळेचा निकाल लागलेला आहे हे मला सांगायचं तुम्हाला लक्षातच नाही, तर 100% शाळेचा निकाल लागलाय बरं का. 10वीचा रिझल्ट खूप छान लागलाय आणि असेच त्यांचे उत्तरोत्तर प्रगती हो बरं का. शाळेची बी आणि विद्यार्थ्याची बी आणि सगळ्या शिक्षकांचं पण ह्याच्या पाठीमागं श्रेय असतं बरं का. खूप छान ही गोष्ट मी तुम्हाला सांगायला विसरलेच, म्हटलं आज शेअर करावे तुमच्याशी. तर असा आमचा दिवसभराचा म्हणजे असं अगदी बिझी बिझी, सगळ्यांचाच बिझी रुटीन होता. कोणीही रिकामं नव्हतं अक्षरशः. अण्णा, भाऊ, ताई, मी पासून ते सई परीपासून सगळ्यांचं काहीतरी काय चाललेलं असतं. आणि बांधकाम आहे म्हटल्यावर म्हणजे चालते बरं केवढं काम, एरवी तेरवी काही काम नसतं. पण आता हे कसं जरा जोखमीचं बांधकामाचं काम चालू आहे, घाणगुण तर पडणारच. आणि बांधकाम केल्यानंतर इथं ताईचं माझं स्वयंपाक चालू आहे, तसंच भाऊ हॉलमध्ये जेवायला दिले, सईपरला इथं दिलंय. तर चला, कसं वाटलं व्हिडिओ हे नक्की सांगा. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे कमेंट खूप छान छान असतात आणि माझ्या आईला सगळं वाचायला येतं. माझी आई माझ्या अगोदरच ना जेव्हा दुकानात बसते त्यावेळेस थोडंसं तिला मोकळा वेळ असतो का, त्यावेळेस ती कमेंट वाचत असते आणि मला येऊन घरी सांगत असते. खूप छान वाटते तुमचे कमेंट आमच्यापर्यंत पोहोचतात. चला, बाय.